नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत MS Word 2019चे संपूर्ण मार्गदर्शन. हे एक अतिशय उपयुक्त वर्ड प्रोसेसिंग सॉफ्टवेअर आहे, जे दस्तऐवज तयार करणे, संपादन करणे आणि प्रिंट करण्यासाठी वापरले जाते. चला, त्याची सर्व वैशिष्ट्ये जाणून घेऊया. MS Word 2019मध्ये अनेक उपयुक्त फीचर्स आहेत. वापरण्यास सुलभ इंटरफेस, स्मार्ट एडिटिंग टूल्स, सुंदर टेम्पलेट्स, स्पेलिंग आणि ग्रॅमर तपासणी, तसेच ऑटो सेव्ह आणि वन ड्राईव्हची सुविधा. त्यामुळे काम सोपे आणि वेगवान होते. चला, आता पाहूया फाईल मेन्यू. न्यू, नवीन डॉक्युमेंट तयार करतो. ओपन, आधीचा डॉक्युमेंट उघडतो. सेव्ह आणि सेव्ह ॲज, आपला डेटा जतन करतो. प्रिंट, डॉक्युमेंट प्रिंट करण्यासाठी वापरला जातो. तसेच एक्सपोर्ट आणि शेअरमधून PDF तयार करता येते. होम टॅबमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचे एडिटिंग टूल्स मिळतात. फॉन्ट ग्रुपमध्ये अक्षरांचा प्रकार, आकार आणि रंग बदलता येतो. पॅराग्राफ ग्रुपमध्ये ओळींचे अंतर, बुलेट्स आणि अलाइनमेंट सेट करता येते. स्टाईल्स वापरून टेक्स्टला आकर्षक लुक देता येतो. इन्सर्ट टॅबमधून आपण डॉक्युमेंट विविध घटक घालू शकतो, जसे टेबल, चित्रे, shapes, icon, header, footer, page number आणि डेट टाइम. त्यामुळे आपला डॉक्युमेंट अधिक व्यावसायिक दिसतो. डिझाईन टॅबमध्ये थीम्स आणि स्टाईल्सद्वारे संपूर्ण लुक बदलता येतो. लेआउट टॅबमधून पृष्ठाचे मार्जिन, साईज आणि ओरिएंटेशन बदलता येते. तसेच कॉलम्स आणि ब्रेक्सचा वापर करून मजकुराचे विभाग तयार करता येतात. रेफरन्सेस टॅबमध्ये अनुक्रमणिका म्हणजेच टेबल ऑफ कॉन्टेंट्स तयार करता येते. सायटेशन्स आणि बिब्लिओग्राफीद्वारे संदर्भ जोडता येतात. तसेच फुटनोट्स आणि एंड नोट्सचा वापर करून अतिरिक्त माहिती देता येते. रिव्ह्यू टॅब डॉक्युमेंट तपासण्यासाठी उपयोगी आहे. यात स्पेलिंग आणि ग्रॅमर तपासणी, ट्रॅक चेंजेस, कमेंट्स आणि कम्पेअर डॉक्युमेंट्स ही साधने आहेत. त्यामुळे डॉक्युमेंट अधिक अचूक आणि नीटनेटका बनतो. व्ह्यू टॅबमधून आपण डॉक्युमेंट वेगवेगळ्या प्रकारे पाहू शकतो, जसे print layout, web layout, zoom out, zoom, ruler आणि स्प्लिट व्ह्यू. त्यामुळे संपादन करताना सोय होते. वर्ड 2019मध्ये काही खास फीचर्सही आहेत. स्मार्ट लुकअप, शब्दाचा अर्थ मिळवतो. ट्रान्सलेटर, भाषांतर करतो. डिक्टेशन, आवाजातून टाईप करतो आणि ऑटोसेव्ह, तुमचा डेटा सुरक्षित ठेवतो. एकंदरीत MS Word 2019 आहे एक शक्तिशाली आणि उपयोगी सॉफ्टवेअर आहे. याच्या मदतीनं आपण व्यावसायिक दस्तऐवज, पत्र, रिपोर्ट्स आणि प्रोजेक्ट्स सहज तयार करू शकतो.
वेळ वाचतो आणि सादरीकरण अधिक प्रभावी होते. धन्यवाद मित्रांनो. लक्षात ठेवा, आपले डॉक्युमेंट आपली ओळख, MS Word 2019 सोबत. ह्या माहितीच्या आधारे MS Word open करा आणि प्रत्येक मेनू ओपन करून हवी तेव्हाही प्रॅक्टिस करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर शेअर करा व नक्की आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.